महाराष्ट्रातील लाखो मराठा बांधवांना नम्र सूचना करतो, आपण मोर्चाची आचारसंहिता पाळा. मराठा समाजाने जी घालून दिलेली आचारसंहिता आपण ती पाळा. कृपया आपण आता अंतिम टप्प्यामध्ये आहेत. दहा ते पंधरा मिनिटात मोर्चा आझाद मैदानमध्ये दाखल होत आहे.
सर्व मराठा बांधवांनी मोर्चाचं पावित्र्य जपावं. एका शिस्तीत शांतपणे चालत राहावं. पोलीस प्रशासनास सहकार्य करावं. या मोर्चामध्ये आपल्या माता बहिणीही सहभागी आहेत. सर्वांनी शिस्तीचं पालन करावं. सर्वांनी स्वच्छता राखावी. रस्त्यावर कुठेही पाण्याची बाटली, कागद, पोस्टर टाकू नये. तसेच मोर्चा संपल्यानंतर सर्वांनी आपापल्या ठिकाणचा परिसर स्वच्छ करावा.
मुकुंद मुकुंद
महत्त्वाची सूचना, हा मूकमोर्चा आहे.
आपल्याला नम्र विनंती की मोर्चा थोड्याच वेळात दाखल होत आहे. मराठा क्रांती मूक मोर्चाची प्रत्येकाने आचारसंहिता पाळायची, प्रत्येकाने आचारसंहिता पाळायची आपल्याला मी नम्र विनंती करतो. मराठा क्रांती मूक मोर्चाची प्रत्येक मराठा बांधवाला माझी नम्र विनंती, आपण आचारसंहितेचं पालन करायचे.
मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या सर्व मराठा बंधू भगिनींना विनम्र सूचना, हा निषेधाचा मूकमोर्चा आहे. सर्व मराठा बांधवांनी मोर्चाचं पावित्र्य जपावं. एका शिस्तीत शांतपणे चालत राहावं. पोलीस प्रशासनास सहकार्य करावं. या मोर्चामध्ये आपल्या माता बहिणीही सहभागी आहेत. सर्वांनी शिस्तीचं पालन करावं. सर्वांनी स्वच्छता राखावी. रस्त्यावर कुठेही पाण्याची बाटली, कागद, पोस्टर टाकू नये. तसेच मोर्चा संपल्यानंतर सर्वांनी आपापल्या ठिकाणचा परिसर स्वच्छ करावा.
काका, फोटो अलाउड नाहीये, प्लीज.
महत्त्वाची सूचना, हा मूकमोर्चा आहे, तेव्हा कसल्याही प्रकारची घोषणा.